नमस्कार, विशिता मेजवानीमध्ये स्वागत आहे. तुम्हाला या ठिकाणी मोतीचूरचे लाडू दिसत असेल, पण हे लाडू अगदी मोतीचूरच्या लाडूंसारखेच दिसत आहे, पण हे लाडू बुंदीपासून बनवलेले नाही. अगदी आगळी वेगळी रेसिपी आहे आणि घरात अवेलेबल साहित्यात अगदी पाच ते दहा मिनिटात तुम्ही हे लाडू बनवू शकता. अगदी जे शिकाऊ असतील तेही हे लाडू अगदी सहजपणे बनवू शकता. चला तर मग आपण हे लाडू कसले आहे त्याची रेसिपी बघून घेऊ. यासाठी आपल्याला दलिया घ्यायचा आहे. या ठिकाणी मी एक वाटी दलिया घेतलेला आहे. दलिया हा आपल्याला थोडासा जाडसर घ्यायचा आहे. त्यानंतर आपण तो तुपामध्ये छान असा भाजून घेणार आहोत. दलिया भाजण्यासाठी थोडा टाइम जास्त लागतो, तसेच दलिया शिजायलाही खूप टाइम लागत असतो, त्यामुळे तो आपल्याला तुपामध्ये अगदी खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. रंग बदलेल इतपत आपल्याला हा दलिया भाजून घ्यायचा आहे. साजूक तुपामध्ये आपण हे लाडू बनवत आहोत, त्यामुळे ते खायलाही खूप छान लागतात आणि अगदी बुंदीच्या लाडूसारखेच हे लाडू लागतात. आपला दलिया हा भाजून झालेला आहे. आता आपण यामध्ये एक वाटी दलियाला जवळजवळ पाच वाटी पाणी घालणार आहोत. ज्या वाट्याने आपण दलिया घेतलेला आहे त्याच वाटीने आपण पाणी हे गरम करून घेणार आहोत. या ठिकाणी मी पाच वाटी वाट पाणी हे गरम केले होतं आणि ते यामध्ये घालून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण यामध्ये चिमूटभर मीठ घालणार आहोत. गोडाला थोडंसं मीठ हे घातलं की पदार्थ अजूनच रुचकर तयार होतो. त्यानंतर आपण पाच ते सहा शिट्ट्या काढून घेऊ. आपण हा दलिया मँगोपासून बनवत आहोत. आहे ना अगदी आगळी वेगळी रेसिपी. या ठिकाणी मी केसर आंब्याचा पल्प घेतलेला आहे आणि एक वाटी गूळ घेतलेला आहे. यामध्ये आपण पाण्याचा वापर केलेला नाही. आपला दलिया मस्त असा शिजून तयार झालेला आहे. अगदी मोकळा सुटसुटीत असा दलिया शिजला गेलेला आहे. दलिया शिजायला थोडा टाइम जास्त लागत असतो, त्यामुळे या ठिकाणी आपल्याला पाच ते सहा शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. जर तुमचा दलिया कच्चा असेल तर तुम्ही परत एकदा एक शिट्टी करून घ्या. त्यानंतर या ठिकाणी आपण एक वाटी गूळ घातलेला आहे. हे प्रमाण अगदी योग्य आहे, पण जर तुम्ही गोड थोडं कमी खात असाल तर तुम्ही या ठिकाणी गूळ हा थोडा कमी घेतला तरीही चालेल. त्यानंतर एक वाटी आंब्याचा पल्प घेतलेला आहे. केसर आंब्याचा पल्प आपण या ठिकाणी वापरत आहोत, त्यामुळे आपल्या लाडूला अगदी पिवळसर असा रंग येतो. या ठिकाणी आपल्याला कुठलाही वेगळा कलर वापरायची गरज पडत नाही. अगदी आंब्याच्याच कलरनी आपला लाडू हा अगदी मोतीचूरच्या लाडूसारखा दिसतो. बघा, आपला गूळ हा पूर्णपणे मेल्ट झालेला आहे. हे मिश्रण तुम्हाला थोडं पातळ दिसत असेल, पण हळूहळू आपोआप हे मिश्रण घट्ट होऊ लागतं.
पाच ते सात मिनिटांनी बघा आपलं मिश्रण हे घट्टसर असं तयार झालेलं आहे. अशा स्टेजला आपल्याला हे मिश्रण काढून घ्यायचं आहे. एका वाटीमध्ये आपण हे मिश्रण काढून घेऊ. बघा किती छान असा आपलं लाडूचं मिश्रण हे तयार झालेलं आहे. बघूनच खावेसं वाटत आहे ना, असंही तुम्ही हे खाऊ शकता. पण आपण आज मोतीचूरचे लाडू बनवत आहोत, तेही आंब्यापासून आणि दलियापासून. आहे ना अगदी अगदी वेगळी रेसिपी. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा, घरातही सर्वांना आवडतील. त्यानंतर हे मिश्रण आपण एका ताटात घालून गार करून घेतलं आहे आणि त्यावर ड्रायफ्रूट्स घालून घेत आहोत. ड्रायफ्रूट्स हे तुम्हाला जे आवडतील ते तुम्ही यामध्ये घातले तरीही चालतील. त्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. थंड झाल्यावरच आपल्याला याचे लाडू घाल बांधायचे आहेत. गरम गरम आपल्याला हे लाडू वळताही येणार नाही. बघा अगदी अलगदपणे हे लाडू तयार होता. एकाच हाताने आपला व्यवस्थित असा लाडूचा गोळा तयार झालेला आहे. हव्या त्या आकारात तुम्ही हे लाडू बनवू शकता. बघा किती छान असा गोलसर आपला लाडू तयार झालेला आहे. आहे ना अगदी मोतीचूरच्या लाडूसारखा. पण हा लाडू आज आपण बनवलेला आहे दलिया आणि आंब्यापासून. यामध्ये आपण कुठला रंगही वापरलेला नाही, तरीही आपल्या लाडूला रंगही किती छान आलेला आहे. अशाच पद्धतीने आता मी सर्व लाडू हे करून घेते. बघा किती छान असे आपले मोतीचूरचे लाडू तयार झाले आहे. कोणी म्हणणारही नाही की हे लाडू बुंदीपासून बनवलेले नाही. अगदी नवीन रेसिपी आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्येही रेसिपी शेअर करा. माझ्या चॅनलवर जर तुम्हाला अशाच नवनवीन अशा रेसिपीज बघायच्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, तसेच बेल आयकॉनही क्लिक करा.